धन्यवाद. ऐका हो ऐका,
ऐका हो ऐका,
अहो ऐका हो ऐका,
हो ऐकताय ना? ऐका हो ऐका,
अहो ऐकताय ना गट शिक्षण अधिकारी साहेब,
ऐका हो ऐका.
आज आपल्या गुहागर तालुक्यामध्ये
असाक्षरांचं सर्वेक्षण सुरू आहे
आणि आपल्याला त्याची जनजागृती करायची आहे.
आणि जनजागृती करून त्यांची नोंदणी सुद्धा करायची आहे.
केंद्र शासनाचा कार्यक्रम आहे, 2027 पर्यंत कोणीही असाक्षर राहिलं नाही पाहिजे. ऐका हो ऐका,
ऐका हो ऐका,
दादांनो ताईंनो,
दादांनो ताईनं तुम्हाला सांगतो,
दादांनो ताईंनो तुम्हाला सांगतो,
शिक्षणाचा हा जोगवा मागतो,
क्षणाचा हा जगाला मागतो.
दादांनो ताईनं तुम्हाला सांगतो, शिक्षणाचा हा जोगवा मागतो, मिटवून अक्षर होऊया साक्षर, मिटवून निरक्षरता, आपण मिटवून निरक्षरता, आपण मिटवून निरक्षरता, साक्षरता, आपण मिटवून निरक्षरता, साक्षरता. हो अहो गुरुजी, अहो या दुपारच्या उन्हात कसली दरड देताय तिकडं? साक्षरता साक्षरता, शिकायचंय शिकायचंय, काय चाललंय तरी काय?
अहो आपल्याला आता शिकलंच पाहिजे. जर तुम्हाला एसटीची पाटी नाही वाचता आली, गुहागरच्या गाडीत बसण्याऐवजी चिपळूणच्या गाडीत बसाल. आता हा आपला कार्यक्रम असाक्षरांची आपल्याला नोंद करायची आहे.
अरे गुरुजी, आमची पिढी कुठे काय शिकली? आमची पिढी शिकली नाही तरी दोन पोरं झाली, संसार झाला, अगदी चालत चालत चाललंय, एकदम ढकल झाली. आणि नेमकं तुम्ही असं म्हणताय तर शिकायचं तरी काय आणि काय शिकायचं?
बघा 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 बघा, आपला नेहमीचाच उद्योग. काय करायचं म्हणलं की संपलं सगळं. असं कसं जमेल? काय करायचं म्हणजे? अहो आता तुम्हाला शाळेत यायचं आहे, तुम्हाला स्वयंसेवक नेमला आहे, तुम्हाला तो शिकवायला येणार आहे. आणि शिकायचंय कशासाठी? अहो शिकायचंय माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी, माझ्या या समाजासाठी, माझ्या या अखंड भारताच्या उद्धारासाठी शिकायचंय.
असं होय?
मग
अहो गुरुजी, असं म्हणताय तर बघू आपल्या समाजात काय काय चाललंय ते.
हो, आणि तुम्ही म्हणताय ना असं, तर तुम्हाला परिस्थितीची जाणीव असली पाहिजे. या जरा इकडं आणि बघा जरा तिकडं.
भद्रे पद्मासने ओम स्वाहा.
बाबा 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 बघा, माझा भाऊ रात्री व्यवस्थित होता, आज सकाळपासून उठलाय तेव्हापासून अशक्त वाटतोय. बाबा जरा बघा, माझ्या भावाला बघा बाबा.
बघतो बालका, बालका बघतो. बालका, त्याला भूताटकी झालेली आहे.
काय सांगताय बाबा?
त्याची भूताटकी काढायची असेल तर तुला सांगतो तसा करावे लागेल.
बोला बाबा, तुम्ही जे सांगाल ते मी करायला तयार आहे माझ्या भावासाठी. बोला.
तुला याच्यासाठी 4 कोंबड्या लागतील, तेही उलट्या पिसाच्या.
हा बर
21 नारळ लागतील, 11 लिंबू लागतील, मिरच्या लागतील आणि विशेष म्हणजे 2 गावठी दारूच्या बाटल्या लागतील तुला.
बाबा, या सगळ्यानंतर माझा भाऊ व्यवस्थित होईल ना?
हो बाळा, ते आत्ता लगेच घेऊन ये.
मी घेऊन येतो बाबा, थांबा. हे घ्या बाबा, हे घ्या. पण माझ्या भावाला वाचवा, माझ्या भावाला व्यवस्थित करा.
ठीक आहे बालका. हे ना बाटली, बाटली महत्वाची.
आहे बाबा, आणले.
हा, त्याला नीट करतो लगेच.
दारू आरोग्यासाठी हानिकारक आहे. खालील सूचना
जा बालका, याला घेऊन. होईल तो 2 दिवसात नीट.
होईल ना बाबा व्यवस्थित?
होईल.
त्यावर कोणतरी बाबा, कोणतरी मदत करा प्लीज, कोणतरी मदत करा. अहो अचानक चक्कर येऊन पडला बाबा. अहो कोणतरी मदत करा.
सरका बाजूला, काय झालंय? मी डॉक्टर आहे.
हा डॉक्टर, सकाळपासून त्याची तब्येत ठीक नाही डॉक्टर, आणि अचानक चक्कर येऊन पडला.
बरं, याला हार्ट अटॅक आला आहे. जर तुम्ही वेळेवर त्याला हॉस्पिटलला आणलं असतं तर याचा जीव वाचला असता. सॉरी.
बाबा बाबा.
शिकली नाही पोर नमती मांत्रिकाच्या मोर. गावकर मामा बघितलं ना, शिकली नाही पोर नमती मांत्रिकाच्या मोर. तवा डॉक्टर सोडून ठेटाती मांत्रिकाच दार. कोंबड्या कापून लिंबू मिरच्या भरून मिरवती गंड्या पोर.
अरे म्हणून मी सांगतोय, नसता लागला मांत्रिकेच्या नादी, झाली नसती आयुष्याची बरबादी.
आणि म्हणून सांगतो, ऐका,
तुम्हाला सांगतो, शिक्षणाचा हा जोगवा मागतो.
दादांनो ताईनो तुम्हाला सांगतो, शिक्षणाचा हा जोगवा मागतो.
शिकून सारे शहाणे व्हावे, शिकून सारे शहाणे व्हावे, मिटू अंधश्रद्धा, आपण मिटू अंधश्रद्धा, मिटू अंधश्रद्धेला,
ज्ञानाला.
गुरुजी एक नंबर बोललाय. आपला हा समाज आहे ना, नुसता भूत खेत देव देवस्की यांच्या निर्भर केलाय.
आणि तुम्हाला काय वाटतं, एवढ्यावरच परिस्थिती संपली आहे का? अहो बघा बघा, उघडा डोळे बघा नीट, या जरा इकडे बघा जरा तिकडे.
हॅलो मालक, मालक थोडं पैसे मिळतील काय?
कशासाठी?
माझ्या मुलीचं लग्न ठरलंय हो, त्यासाठी मला थोडं पैसे पाहिजे होतं.
अरे शिरप्या, माझे अगोदरचे पैसे तू कधी देणार? हा,
मालक असं नका करू, मला पैसा पाहिजे. लागेल तर माझा सर्व जमीन जुमला तुम्ही पूर्ण लिहून घ्या, पण मला पैसे द्या.
पैसे पैसे नाही, तुझ्या पोरीचे लग्नच करून टाकतो.
नका हो मालक, असं नका करू, नका हो मालक.
बघितलीच गावकर मामा परिस्थिती? अहो सावकारीचा, शेतकऱ्याचा, अहो पैशाच्या त्या विकून गेला, अहो अडाणीपणाचा, अहो आत्महत्येचा, अहो अख्ख्या कुटुंबाचा.
आणि म्हणून म्हणजे तुम्हाला सांगतोय,
दादांनो ताईंनो तुम्हाला सांगतो,
शिक्षणाचा हा जोगवा मागतो.
शिकून सारे शाणे व्हावे, शिकून सारे शाणे व्हावे, शिकाल व्यवहार ज्ञान,
आपण शिकूया व्यवहार ज्ञान, करू कुटुंबाचे रक्षण. आपण शिकूया व्यवहार ज्ञान, आपण करू ते रक्षण. हो गुरुजीराव अगदी बरोबर बोलतो, पण आपण आता कोणाला सांगायचं, कुणाला समजवायचं, नेमकं काय करायचं काय?
हो, आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे, लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. आपल्या महाराष्ट्रांचा महापुरुषांचा एवढा दैदिप्यमान इतिहास आहे. उघडा जरा ती इतिहासाची पानं, वाचा त्यातलं काहीतरी, बघा तो इतिहास उघड्या डोळ्यांनी.
मुलींना शिक्षणात प्रवाहात आणण्यासाठी, शिक्षण मिळावं यासाठी, त्यांना प्रवाहात आणण्यासाठी वेळप्रसंगी दगडधोंडेही खाल्ले आणि कर्मठांचा शिवाश्रापही झेलला, अशी मी सावित्रीबाई फुले.
होय सावित्री, हा तुझा ज्योतिबा तुझ्यासोबत अगदी सावलीसारखा तुझ्यासोबत उभा राहिला. स्त्री शिक्षणासाठी पुण्यात पहिली शाळा सुरू केली. दलित, परित्यक्ता, विधवा अशा सर्व स्त्रियांना शिक्षण दिले.
शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असे ठमकावून सांगणारे आणि त्याचबरोबर समाजाला शिकवणारे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे आमचे महामानव डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर.
गोरगरिबांच्या मुलांसाठी वसतिगृहाची स्थापना करणारे तसेच नोकरीमध्ये 50% आरक्षण मिळवून देणारे राजर्षी शाहू महाराज.
कमवा आणि शिका असा स्वावलंबनाचा संदेश देणारे कर्मवीर भाऊराव पाटील.
समाजातील अनाथ, परित्यक्त्या आणि विधवा या दुर्लक्षित घटकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी महिला विद्यापीठाची स्थापना करणारे असे महर्षी कर्वे.
मुलांना शिक्षणाची आवड लागावी म्हणून कोसबाडच्या डोंगरात बालवाडीची स्थापना ताराबाई मोडक यांच्या समवेत करून प्राथमिक शिक्षणाची सुरुवात करणारी मी अलुताई वाघ.
अहो गुरुजी, अगदी बरोबर म्हटलं तुम्ही. आपल्याला काही करायची गरज नाही.
अहो मग काय, आपल्याला काहीही करायची गरज नाही. या सर्व समाज सुधारकांनी, संतांनी आपल्यासाठी खूप करून ठेवलेलं आहे. फक्त आपल्याला त्याची जपणूक आणि जतन करायचंय. समजलं का?
हो गुरुजी, अगदी समजलं. मी वाडीचा गावकर आहे, गावाचा गावकर आहे. मी आता आमच्या सगळ्या गावाला सांगेन आणि मी सगळ्यांसमोर शिक्षणाची विनंती करेन.
होय, करा, केलीच पाहिजे.
उघडली शिक्षणाची पंढरी, नवभारत साक्षरता आलं आपल्या दारी.
नवभारत साक्षरता आलं आपल्या दारी.
स्वयंसेवक शिक्षक वृंद येऊन शिकवती आपणाला घरी. आणि त्याचा प्रसार आणि प्रचार हीच तर या मेळाव्याची गंमत आहे खरी. जय जय नवभारत साक्षरता की जय. Thank you.